दिल्लीतील दहशतवादी हल्ल्याचा निपाणीमध्ये तीव्र निषेध. परमपूज्य प्राणलिंग स्वामींचे तरुणांना देशसेवेचे आवाहन. दिल्लीमध्ये कार बॉम्बस्फोटात निर्दोष नागरिकांचा बळी घेतलेल्या दहशतवादी हल्ल्याचा निपाणीतील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकात विविध संघटनेच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी, परमपूज्य नर्मदाई यांची प्रमुख उपस्थिती होती. परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी म्हणाले की, देशातील तरुणांनी फक्त सामाजिक माध्यमावर देशभक्ती दाखवून न थांबता प्रत्यक्ष सजग राहून देशसेवेसाठी पुढे यावे. दहशतवाद्यांच्या हालचाली, संशयास्पद गोष्टी त्वरित पोलिसांकडे कळवणे हे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच तरुणांनी सेना, पोलीस दल किंवा राष्ट्रभक्त संघटनामध्ये सहभागी व्हावे असे आवाहनही त्यांनी केले. या निषेध आंदोलनादरम्यान शहीद नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. आंदोलनात विविध सामाजिक, धार्मिक आणि युवक संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.